राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की ज्यावेळेस आपण सोयाबीनमध्ये आखरीची फवारणी करतो त्यावेळेस आपल्याला दीडशे रुपयाची गोष्ट वापरायची आहे आणि आपल्या सोयाबीनचं उत्पन्न वाढवायचं आहे मित्रांनो. तर त्यामुळे काय होणार आहे, आपल्या सोयाबीनमधील तेलाचे प्रमाण वाढणार आहे आणि तेलाचे जर प्रमाण वाढले तर आपल्या सोयाबीनला हमखास वजनही वाढेल आणि ॲव्हरेजमध्ये आपलं उत्पन्न जास्त होईल मित्रांनो. तर आपल्याला कोण्या गोष्टीचा वापर करायचा आहे आपण आता ते बघूया. तर मित्रांनो, ज्या प वेळेस आपण आखरीची फवारणीमध्ये तुम्ही जे कोणतेही कीटकनाशक, बुरशीनाशक व इतर कोणते घटक वापरत असाल त्यावेळेस त्याच्यासोबत तुम्ही एक दीडशे दोनशे रुपयाचं सहजच बाजारात उपलब्ध असलेले एक झिरो झिरो पन्नास नावाचं विद्राव्य खत वापरायचं आहे मित्रांनो, शंभर ग्राम प्रतिपंप या हिशोबाने फवारणीसाठी. तर त्याच्यामुळे काय होते मित्रांनो, त्याच्यात पोटॅशचे प्रमाण असल्यामुळे आपल्या सोयाबीनवर एकदम चकाकी येते, दाणा असा चमकदार ठोकर होतो आणि याच्यात तेलाचे प्रमाण वाढते व आपल्या सोयाबीनचे वजन पण वाढते मित्रांनो. आपल्या सोयाबीन मालाला भावसुद्धा चांगला लागतो आणि वजनसुद्धा चांगले येते. लाईक करा, सबस्क्राईब करा.